ए बायको, काय करत आहे तिकडे?
पाऊस येतोय ना, पावसात भिजतीये.
कशी लहान लेकरासारखी नाचती, कशी फिरती.
मी एवढे मोठी एवढी मोठी झाली.
हा, सगळी माणसं बघते ती आपल्याकडे टाकामाका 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 बघायला आली ती सगळी आपल्याकडे.
माणसानं प्रत्येक दिवस एन्जॉय करत काढायचा असतो.
अगो
त्यांचं काय डोळा फुटला तर बाई माझ्याकडे बघायला डोळा काढूनच हातात देईल.
मग त्यांनी काय बघायचं पुन्हा हातात घेतल्यावर डोळं?
मग कशाला बघायचं? हो का हो का
बरं चल बायको, तुला एक गंमत दाखवतो मी. एवढ्या लांब तुला गार्डनला आणले ना फिरायला, गंमत.
कशाची गमत आता?
चल तुला पृथ्वीवर नेतो.
कसली पृथ्वी असते?
चल की बघायला, तुला काय बघायचं ते. पृथ्वीवर नेतो, तिथं मस्त मस्त तुझं फोटो काढ, व्हिडिओ काढ.
हम्म हम्म अहो जळण पडले, जळण गोळा करू का?
आणि त्या शेजारणीला, ए घरी काय कमी आहे काय जळण? दोन खोल्या भरल्या.
काय होत नाही.
बायांची जातच अशी, किती जरी घरात असले ना जळण तरी कुठं काटक्या पल्ल्या घेते त्या.
हो, चांगल्या चांगल्या कटक्या पडल्या.
हा काटक्या
चिकन बिर्याणी करून खाऊ.
चिकन बिर्याणीला मस्त घरी जा सरपण आणलेलं आहे. चल
चला हो तिथं.
जिथं जाईल तिथं ही करता येईल का काहीतरी घ्यायचं म्हणतंय. चल.
अहो परपंच महत्वाचा असतो. ते काय भेटायचं का तर तुम्ही आमचीला सहा महिन्यात ना बाकीच्या वेळेस पोटाला करून खायला काहीतरी करावंच लागतं.
अगं परपंच मग काय, अगं पण ती इथनं जाताना शहरातनं
बरं ती तुमची कुठं आहे पुरती?
थांब की जरा,
कुठं आहे सांगा.
No, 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 no.
स जळण न्यायचं म्हणती.
हम्म
श शहरातनं जाताना सगळ्या पुरी बघतील की माझ्याकडे मी किती हँडसम आहे आधीच, म्हणते सरपण घेऊन चाललाय.
अहो घरात काय खाता हँडसम बघून?
<laughs>
हा इथं काय माझा हात पाय तोडून घालू का चुलीला संध्याकाळी? जरा नेलंच पाहिजे की.
चल जिथं जाईल तिथं ही करते. चल
मग काय नुसती शायनिंग मारून चालत नसतं, पाक घरचं दारचं पाक बघावं लागतं.
चल आपण पृथ्वीवर जाऊ. तू माझ्याकडे बघ फक्त,
हम्म चला बघते, चला
असं म्हणून नुसतं बघायचं नाही, नीट बघायचं. हां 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 हां
बघितलं काय आता? चला दाव दावा ती तुमची पुरती.
चल पृथ्वीवर बघू आपण. हां डोळं झाक, डोळं झाक,
भिजल का बाई? आम्हाला पाऊस लागायला लागला.
डोळं झाक. अगं दिसायचं नाही सगळं झाकून घेतल्यावर.
तुम्हीच म्हणला की डोळे झाक, म्हणून मी असं झाकलं.
आयो किती गोंडस बाळ दिसतंय ग.
तुम्हीच म्हणला की झाक. अशी पिशवी घेऊ ती पिवशी घेतल्या.
माझं सस्याचं माझं सस्याचं पिल्लू कसं भारी दिसतंय ग.
अय्यो सशाचं पिल्लू मग काढते बाया.
मग कोणाची नजर नको लागाय.
असं काही सशाचं पिल्लू घेत नसतं डोसक्यावर आहे ना.
ये डोळा झाक मग पृथ्वी दाखवतो.
जानू दाखव ना पुरती कुठं आहे.
तू डोळा झाक मग दाखवतो. उघड
आम्ही पडेल आपटून, आधीच पाऊस येतो घसा राहील. अयो होय क्यो होय क्यो, कसली भारी पुरती बाय हो.
बैल्या. ब
अयो कसलं सुपर आहे हो.
कुठलं कुठलं देश आहे त्याच्यात दिसतं का तुला?
हो कुठले तो?
ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, भारत, पुन्हा नंतर श्रीलंका, नेपाळ.
हा होय हा. आणि ही झाडं तर कसली भारी तो हॅलो काढत फोटो माझा, फोटो काढत माझा.
हात हात लावू नको आहे, हात लावू नको,
तिथे गोल गोल फिरते मी.
हात लावू नको.
हा भारी आहे हो.
हात लावू नको त्याला, हात लावू नको.
माझ्यासारखं लाल लाल आहे का हो हे झाड?
मॅचिंग मॅचिंग झाले, मॅचिंग झाले.
हो, मग काय लाल हे लाल झाड लाल.
वरी काय ग ते पांढरं?
अहो, ते फुलपाखरू आहे.
अरे ते कुठलं येड्या जन्माला कोणास फुलपाखरू आहे होय ती.
मग ते काय आहे?
बघ इथं.
होय, एवढं माहित आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आहेत अहो.
अगं ती शो आहे वैशाली, ती काय खरं खरं येतोय.
अयो, किती भारी आहे हो. होय ना हो, होय ना हो.
मग हा, इकडे बघ माझ्याकडे, नीट बघ.
काढा मग फोटो.
स्टाईल मार्के.
अमेझिंग. स्टाईल मारू.
हंगा असं आहे. अजून बघ.
अहो, हे इथं नको, माझ्या हातात शोभत नाही. हा.
हम्म, खाली ठेव त्याला. इकडे इकडे इकडल्या साईडल्या इकडलं आलं पाहिजे ना आपल्याला, भारत देश आला पाहिजे, भारत श्रीलंका. इथं ये की जरा. कुठं हेला न्यावं कुणास ठाऊक बाबा, अशी का करते काय की. हम्म. दे की जरा.
खिच मेरी फोटो, ओ खिच मेरी फोटो, ओ खिच मेरी फोटो, खिच मेरी फोटो,
ए गाणं म्हण नको, खिच मेरी फोटो.
खिच मेरी फोटो, पावसात खिच मेरी फोटो, फोटो खिच मेरी फोटो. काढू का गॉगल आता? मला दिसेना, दिसेना, पुढं पुढं दिसेना, पडेल मी. काढू का गॉगल?
हा काढा. शाबास.